नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. आज डेट आहे 22 जानेवारी 2024. राम मंदिराची जी प्राणप्रतिष्ठा आहे तर ती आज झाली आहे पूर्ण कंप्लीट. पूर्ण देशामध्ये, जगामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे आणि सर्वांनी घरी पण सेलिब्रेशन केलं आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये पण श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्सव खूप जोरदार सुरू आहे. आणि तुमच्या पण सोसायटीमध्ये किंवा तुम्ही तुमच्या घरी असं काही सेलिब्रेशन केलं आहे का? आणि तुम्ही श्रीरामांच्या आगमनासाठी कोणती तयारी केली आहे, काय काय केलं आहे, तर ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप मस्त असं आनंदी वातावरण आहे.
श्रीरामचन्द्र सीता मुखकमलविलोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दत्तमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुकुलस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकक्षरं पुंसां स्वलीलया जगत्रातु मामिभूतमन्यं विभुं रामरक्षा पठे पापी सर्वकामदा शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजा कौसल्येव स चिरायु सुखी पुत्री जयति नैव पातालभूतलयोमचारेण न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षिता रामनामभि रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वास्मरन् नरो न लिप्यते पापे भुक्ति मुक्ति च लिखितवान् प्रातः प्रभृति बुधदोषिका आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलादा अभिराम श्रीलोकानां रामः श्रीमान् प्रभु तरुणो संपन्नो सुकुमारो महाबलो राम रामेति
मुझे इस परंपरा को देखते हुए केवल एक राजा याद आता है जिसमें यह सब कुछ था, और उस राजा का नाम छत्रपति शिवाजी महाराज। छत्रपति शिवाजी महाराज।